निश्चयाचा महामेरू बहुतजनांचे आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी नरपती हयपती गजपती गडपती भूपती जळपती शक्ती पृष्ठभागी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई धीर उदार गंभीर शूरक्रियसी तत्पर सावधपणे नृपवर तुच्छ केले देवधर्म गो ब्राह्मण करावया संरक्षण हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे कित्येक दुष्ट संहारिला कित्येकांचा धाक सुटला कित्येकांस आश्रय झाला शिवकल्याण राजा शिवकल्याण राजा शिवकल्याण राजा